नमस्कार, मी Anant kausale. बघा, आज आहे पाच सप्टेंबर. आपल्या भारतामध्ये सर्वात महानतम शिक्षक म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जयंती आहे. त्यांचा जन्म दिवस हा शिक्षक दिवस म्हणून पाळला जातो. तर बघा, टीचर डे मी शिक्षक दिवस आहे. तर बघा, शिक्षक सर काय असतो? सर एक छोटीशी कविता सर आपण सादर करूया. गुरु के बिना ज्ञान कहा, गुरु के बिना मान कहा, गुरु गुरु ने दी शिक्षा जहाँ सुख ही सुख है वहाँ. गणित के सवालों में आपने सुलझाया, भूगोल में अटके तो रास्ता दिखाया, ज्ञान का विज्ञान आपने समझाया, शिक्षक होने का हर फर्ज आपने निभाया. शिक्षक और सड़क दोनों एक ही जैसे होते हैं, खुद जहाँ है वहीं पर रहते हैं, मगर दूसरों को उनकी मंजिल तक पहुंचा देते हैं. जीवन के हर अंधेरे में रोशनी दिखाते हैं आप, बंद हो जाए सब दरवाजे नया रास्ता दिखाते हैं आप. सिर्फ किताबी ज्ञान नहीं, जीवन का ज्ञान सिखाते आप. तर बघा, सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा. तर बघा, असं जीवनामध्ये गुरु सर खूप महत्वाचा असतो, कारण गुरुविन अनुभव कैसा कळे. सर्वात महत्वाचं वाक्य, गुरुविन अनुभव सर कैसा कळे. गुरुशिवाय सर कोणतंच आपला सर ज्ञान होत नाही, अनुभव होत नाही, कोणतंच सर आपलं काय होत नाही, गोल अचीव करता येत नाही एक चांगला टीचर भेटल्याशिवाय. बोलो भाई साहब, हा या ना? हा सर. तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या, आनंदाची पुष्टी अंगी श्रोते संगे उद्धरती. काय म्हणते तुकाराम महाराज? तुका करी प्रणिपात दंडवत आचार्य. ओके, तुकाराम महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सगळ्या जगताचे गुरु जगद्गुरु तुकाराम महाराज काय म्हणतात? तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या. शंकराचार्य काय म्हणते? दंडवत आचार्य. कारण गुरु सर महत्वाचा आहे जीवनामध्ये. तर आपणा सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.